नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र ओम तिवारी आपल्याला एक माहिती सादर करत आहे. वाघापूर लोहारा बायपास रेल्वे मार्गावर ट्रॅकजवळ एक खूप मोठा खड्डा झाला होता. पावसाचे पाणी आणि त्या खड्ड्यात साचल्यामुळे त्याची खोली लोकांना कळत नव्हती आणि त्यामुळे महिलांना, लहान मुले, वयोवृद्ध नागरिक यांचा रोजचा प्रवास करताना मोठा धोका निर्माण झाला होता. याच रस्त्याने एम आय डी सीकडे मोठे ट्रक, वाहने देखील जात असल्याने हा प्रश्न अधिक गंभीर झाला होता. मात्र या समस्येकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. म्हणूनच यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीच्या पुढाकार घेतलं. शहर अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, ए पी एम सी सभापती रविभाऊ ढोक, विधानसभा युथ काँग्रेसचे अध्यक्ष विक्कीभाऊ राऊत व अतुलभाऊ मांगुडकर यांच्या पुढाकाराने त्या खड्ड्याची दुरुस्ती, डागडुगीचे काम तात्काळ हाती घेण्यात आले आणि थोड्याच वेळात त्या ठिकाणी सुरक्षित व व्यवस्थित रस्ता तयार करण्यात आला. जिथे इतरांनी दुर्लक्ष केले तिथे आम्ही काम केलं. हीच खरी लोकसेवा आहे. यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी जनतेसाठी झटकणारी आणि कृती दिसणारी कमिटी आहे, हेच तुम्हाला सांगतो. काल रस्ता हा आपण बनवला आणि आजपासून वाहतूक चालूसुद्धा करण्यात आलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय काँग्रेस.